नमस्कार, Aamrapali News Channelच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. जग बदल घालुनी घाव, सांगून गेले मला भीमराव. हे शब्द केवळ कविता नाहीत, ते आहे बाबासाहेबांच्या विचारांप्रती असलेले निष्ठावान समर्पण. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांनी हे शब्द उच्चारले कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सामाजिक अन्याय अन्यायावर घाव घालून लाखो वंचितांना माणूस म्हणून जगण्याचा आत्मसन्मान दिला. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे हे फक्त या परिवर्तनाचे साक्षीदार नव्हते, तर बाबासाहेबांच्या विचारांची प्रेरित झालेली मशाल होते. आज त्यांची जयंती साजरी करताना त्यांचे अनुयायी म्हणून आपण गांभीर्याने विचार करूया. अण्णाभाऊ साठे यांच्या विचारां विचारांना स्वीकारून ते आचरणात आणूया. फुले शाहू आंबेडकर, अण्णाभाऊ साठे यांची विचारसरणी ही समाज परिवर्तनाची दिशा आहे. त्या परिवर्तनाच्या चळवळीत सहभागी होऊया आणि स्वाभिमानाने आपला आणि आपल्या समाजाचा उद्धार करूया. साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त Aamrapali News Channelच्या वतीने त्यांना विनम्र अभिवादन. लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता शिवालय, कोर्टनाका, वसई गाव पश्चिम येथे जयंतीच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. प्रजा सुराज्य पक्षाचे सहसचिव माननीय राहुल उडानशिव यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रजा सुराज्य पक्षाच्या पालघर महिला जिल्हा अध्यक्ष श्रीमती रमा जाधव व ॲडव्होकेट सौ किरण म्हात्रे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आले. सदर प्रसंगी प्रजा सुराज्य पक्षाचे संस्थापक व अध्यक्ष अण्णासाहेब तिगोटे यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करते वेळेस एक संदेश दिला की बेकी नको, एकी निर्माण केली पाहिजे. येणारा काळ फार भयानक आहे, म्हणून शिव फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारावर विश्वास ठेवणाऱ्या सर्व नागरिक, पक्ष, संघटना, संस्था यांनी एकत्र येऊन मोठे जनआंदोलन उभे केले पाहिजे, ही काळाची गरज आहे, असे मनोगत व्यक्त करण्यात आले. यावेळी वसईचे नायब तहसीलदार यास वसई तालुक्यात अण्णाभाऊ साठे यांचे स्मारक उभारण्यात यावे या संदर्भात पक्षाच्या वतीने एक निवेदन देण्यात आले. कार्यक्रमास प्रमुख मार्गदर्शक म्हणून सामाजिक कार्यकर्त्या, Tata Institute of so Social Science criminal जस्टिसवरती social work करत असणाऱ्या माननीय चंद्रकला भोजने यांची प्रमुख उपस्थिती होती. त्याचप्रमाणे प्रमुख पाहुणे म्हणून शंभू राजे मिशनचे अध्यक्ष विनायक खर्डे, राष्ट्रीय बहुजन विकास संघटनेचे कार्याध्यक्ष जित जितेंद्र शिरसाट, युवा अध्यक्ष ॲडव्होकेट आसिफ शेख, उपाध्यक्ष मंदा वाघ, प्रजा सुराज्य पक्षाचे गु गुजरात संपर्क संपर्क प्रमुख अनिल वाघेला, महिला वसई तालुका उपाध्यक्ष सलमा सय्यद, वस वसई विरार शहर महिला सचिव मीना तडवी, लता वाघ, अर्चना भगत, गीता पान पाटील, दिव्यांग विभागाचे दीपक माने, मंगेश भगत, सुरेश ठोंबरे, सचिन गांगडे व इतर सन्माननीय पदा पदाधिकारी व कार्यकर्ते सदरील कार्यक्रमाला उपस्थित होते. वृत्तसंकलन रमेश सोनवणे, संपादक Aamrapali News Channel, Vasai Virar. चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
या मॅडम. अरे, थांबले ते लोक.
अण्णाभाऊ साठे यांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शिवाजी महाराज की.